घाई घाईमध्ये तुम्हाला माझा नवरा दाखवायचा राहून गेला बरं का. कुठं बसले तू, कुठं बसले? घे. ओ कसा दिसतोय आमचा जोडा, कसा दिसतोय माझा परश्या. पण तुम्ही म्हणाल पोरी तू एवढी तरणी दिसतीस, तुम्ही म्हणाल तू एवढी तरणी दिसतीस, मग मॉडेल का जुनं पकडलंस? पण बरं का, हो, पण आमच्या यांचा एक स्वभाव फार गोड आहे बरं का. पाहायचं का तुम्हाला? खाली बसा, बसा खाली, बसा बसा, उठा. पाहिलं किती गोड स्वभाव आहे. बसाव खाली, उठा. पाहिलं किती गोड स्वभाव आहे बरं का. मंडळी, महिला मंडळ, नवरा असा पाहिजे, नवरा असाच पाहिजे. बस म्हणलं की बसलं पाहिजे, उठ म्हणलं की उठलं पाहिजे, एक तडाखा दिला की डांबरी डांबरीनं पळत सुटलं पाहिजे. हा यांचा स्वभाव मला फार आवडला बरं का. पण काय सांगू तुम्हाला, पुढं सारखा तुम्ही लांब जाऊ नका, मला करमत नाही. अहो काय सांगायचंय मावशी तुम्हाला, लग्न झालं नांदायला गेले, पण मॉडेल लय कडू निघालं. आणखीन बघते कसं बघा की. अहो काय सांगायचं, लग्न झाल्यापासून बघते. तुम्ही म्हणाल आल्यालाच लागली नवऱ्याचं घरानं सांगायला, हिला नेमकं झालं तरी काय. पण मला सांगा दादा, संसार करण्याकरता चांगलं घर पाहिजे का नाही? पाहिजे का नाही चांगलं घर? पण आमचे एकनाथ महाराज म्हणतात मोडकच घर, अहो मोडकच घर पडकच छपर. बरं का मंडळी, मोडकच घर. मी म्हणते आता उद्या भादव्याच्या महिन्यामध्ये गौरी गणपती बसवली असती, नव यांच्या का डोक्यावर बसू आहे. आणखीन बघतोय कसं बघा की काय सांगायचं, ते म्हणते नसू दे चांगलं घर राहायला काय हरकत नाही, पण कमीत कमी देवाला देवघर तरी नको का मावशी, सांगा बरं. कारण किती मोठं घर असू द्या, त्या घरामध्ये जर देवाला देवघर नसेल तर घराला शोभा नाही. कितीही मोठा बंगला असू द्या, त्या बंगल्याच्या समोर जर तुळशी वृंदावन नसेल तर बंगल्याला शोभा नाही. तसं दादा कितीही मोठं गाव असू द्या, कितीही लोकसंख्येचं गाव असू द्या, त्या गावामध्ये जर एखादं देवाचं किंवा देवीचं मंदिर नसेल तर गावाला सुद्धा शोभा नाही. आणि तसं हा माणसाचा जन्म बरं का नाथ महाराज म्हणतात, माणूस किती मोठा असू द्या, पैशानं सत्यानं माणूस मोठा असू द्या, परंतु त्याच्या अंतकरणामध्ये जर देवाला जागा नसेल, त्याच्या गळ्यामध्ये जर पवित्र अशी तुळशीची माळ नसेल तर महाराज म्हणतात त्याच्या जीवनाला सुद्धा की किंमत नाही. म्हणून म्हणते मोडकच घर आणि पडकच छप्पर. आणखीन बघतोय कसं बघा, आणि यांच्या देवाला देवघर नाही. म्हणून म्हणते दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, हा
बाई मला नवरा नको बाई,
आणि हा दादला नको नवरा नको, हा दादला नको ग बाई,
दादला नको नवरा नको दादला नको ग बाई,
आणि हा दादला आणि हा नवरा आणि हा ठोंब्या. आणखी हसतोय कसा बघा, सवत बसली होय तिकडं. तरी म्हणलं टीव्ही रिमोट कंट्रोल मध्ये, टीव्ही इकडं रिमोट तिकडे बरं का. पण काळजी कर नका बरं का, आता तुमचा ताण मिटला. यांना घेऊन जाते आळंदीला, इंद्राणीला पाणी आलंय, आंघोळ करून वापस आणून घालते बरं का. पण तुम्ही म्हणाल नुसत्या घरासाठी नवरा सोडतीस का? पण नुसत्या घरासाठी नवरा सोडायला मी काय येडी आहे होय? मला सांगा, अंगावर नेसण्याकरता चांगली साडी पाहिजे का नाही? पाहिजे का नाही चांगली साडी? पण काय सांगायचं, लग्न झाल्यापासून बघते मोडद्यानं साधी साडी तरी घेतली का? वरतून बघतोय कसं बघा. पण तुम्ही म्हणाला आताच 5 साड्या बदलल्यास की, हे खोटं बोलतीस का? पण या पाचच्या पाच साड्या आमच्या ह्यांनी नव्हत्या दिली, आमचे हनुमंत दादा यांनी मला भेट दिली त्या. हो, म्हणून तरी कशी बशी चार चौघीत आली, म्हणून तरी कशी बशी चार चौघीत आली. नाही तर काय सांगायचं, लग्न झाल्यापासून घरात गावांवरच बसत होती. अहो लग्न झालं तसं एकच साडी, तीच पिळावी तीच नेसावी, तीच पिळावी तीच नेसावी. अहो यांच्या त्रासा त्रासानं 4 वर्षात आंघोळ सुद्धा केली नाही. पण नवरात्र चालू झाल्यापासून रोज आंघोळीची गोळी खाती, मग काय करू? फाटकच लुगडं आणि तुटकीच चोळी, तिला शिवण शिवण वापरी म्हणलं, पण तिला शिवायला दोरा के हो नाही. ऐका, फाटकं लुगडं कोणते, चोळी कोणती फाटकी, हे लुगडं फाटकं नाही बरं काय, अंगावरची चोळी फाटकी नाही. नाथ महाराज म्हणतात आज या कलियुगामध्ये माणुसकी नावाचं लुगडं फाटले, नाता नावाची चोळी फाटले, तिला शिवण्याकरता प्रेम नावाचा धागा पाहिजे, विश्वास नावाची सुई पाहिजे. कारण संसार करत असताना विश्वास आणि प्रेम महत्वाचा आहे, तसंच परमार्थात सुद्धा विश्वास महत्वाचा आहे. आणि प्रेम सुद्धा महत्वाचं आहे, कारण प्रेम सुख देई, प्रेम सुख घेई, प्रेमाविन नाही समाधान. आणि विश्वास संताची ये पायी, हा माझा विश्वास, हा विश्वास महत्वाचा आहे दादा. कारण ज्या नात्यामध्ये विश्वास आणि प्रेम नसतं ती नाती लवकर संपली जातात. म्हणून महाराज म्हणतात असा विकल्प नावाचा नवरा नको, कारण एकदा का विकल्प माणसाच्या जीवनामध्ये आला तर विकल्प माणसाला प्रपंचही करू देत नाही आणि परमार्थही करू देत नाही. म्हणून म्हणते असा विकल्प नावाचा नवरा नको. हो, पण तुम्ही म्हणाल नुसत्या घरासाठी नवरा, नुसत्या साडीसाठी नवरा सोडत्यात होय. सांग मला, सांगा मावशी, घरामध्ये खायला पाहिजे का नाही, जेवायला पाहिजे का ना घरामध्ये? पण बघा ना, फुकटच्या सप्त्यातल्या पंक्ती घालून कसा बोक्यासारखा फुगलाय आणि वरतून हसतोय कसा बघा. अहो मला नुसती जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार सुद्धा नाही. खोटं सांगत नाही मावशी, माझ्या पप्पाच्या घरी असताना माझं 350 किलो वजन होतं, पण यांच्याकडे आल्यापासून कशी झाली का तर खायलाच काय नाही. जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार केवळ नाही. मला सांग, सर्वात जास्त बायकांना काय आवडतो? महिला मंडळ, सर्वात जास्त महिलांना काय आवडतं? कोण म्हणलं भांडायला आवडतं? भांडायचा विषय सोडा बरं का. सोनं आवडतं, दागिना आवडतं, आवडतं का ना मावशी? खरंच सांगा. पण काय सांगायचं, लग्न झाल्यापासून बघते मुडद्यानं साधा फुटका म्हणे तरी गळ्यात बांधलाय का, वरतून बघतोय कसं बघ. अहो कुठं आया बाया माणसात गेलो कोणी म्हणायचं ताई सप्त्यांचं नाव घ्या की, ताई सप्त्यांचं नाव घ्या की, पण मुडद्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नाही. पण आता तुम्हा सर्वांचा मान राखते आणि यांचं एक शेवटचं नाव घेते आणि यांना इथं सोड चिठ्ठी देते. वैताग आणला असं असं वाटतं यांना इथं सोडावं आणि आमच्या हनुमानदादासोबत निघून जावं. मुंबईला पडलं पण पहिल्यांदा यांचं शेवटचं नाव घेते, पहिल्यांदा यांचा कडीला लावते मग तुमच्याकडे येते. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. जाऊन दे, एवढं लांब नको, इथं एवढा तुम्ही खर्च केला इथंच पाऊस पडते बा. पुण्याला पडला पाऊस, नांदेडला आला सडाका. पुण्यामध्ये पडला पाऊस, नांदेडला आला सडाका, आणि आमच्या ह्यांना उठला मर्यायचा तडाखा.
आणखीन एक घे की.
आणखीन एक घेऊ बाय, तुमच्या जवळचे दिसते.
हो. हो.
नाही, कलरनं ओळखलं तुमची भावकी दिसते. बरं घेते का?
हो.
बसा. हां देखी मोजून देते तिकडे जाऊन. वर 500ची असेल मला नक्की माहिती, 100ची काढणार बहुतेक. Sureshrao Walekar, my second hand mister. मला म्हटले तुला साडीसाठी देतो पण एवढी घालू नको माझी. इकडं सुरेश महाराजांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. 501 रुपयाचं बक्षीस दिलं, धन्यवाद. बरं का मंडळी, हो आणखीन एक नाव घेऊ. पहाटेच्या पारी कोंबडं कुकत, पहाटेच्या पारी कोंबडा कुकत, आणि जे आमचं भारुड फुकट बघल त्याच्याकडे बघून कुत्रं भुकत. तुम्ही म्हणाला आल्यापासून लागली नवऱ्याचं घराणं सांगायला, पण संसार हा कोणाचा शेवट कडेला गेला नाही. कधी संसार मोठा करा पण शेवटी काही ना काहीतरी कमी असतंच, म्हणून संसार हा कोणाचा मोठा नसतो. म्हणून नवरा बिचारा कसं कसं ना बरं का, नवरा बिचारा कसं कसं ना बरं का, पण मला की नाही चांगली सोन्यासारखी 17-18 लेकरं येतं का? खोटं वाटते तो तुम्हाला. माझा नंबर 1चा पिंट्या दाऊ का? नंबर 1चा पिंट्या दाऊ का? कुठं बसलाय व कुठं बसलाय कुठे? य हबाय पिंट्याला चिकटू नको मम्मीला, डुप्लिकेट मम्मी वाघ. ओ कसा दिसतोय माझा अमिताभ बच्चन, कसा बसला बघा की जण का बाबळीच्या खोडावर बसलाय. पिंट्याला आवडू नको मम्मी मरल. वर सरक वागा. ए नकली केस आहेत वागा, मम्मीला टकली करशील. बायका म्हणायच्या मम्मी काय बालाजीन आणली का काय? पिंट्या, ए पिंट्या, हे बघा आपला पप्पा. ए पप्पाला मस्तपैकी टाटा कर बरं, टाटा कर पप्पाला मस्तपैकी गोड पप्पी दे कर. माझी नको घेऊ, चांगला नाद आलाय. पिंट्या, ए पिंट्या, पिंट्या वर सरक. पिंट्या घसरायला खालून वटकन लावते. बाळा बर का, बर का हो. हे बघ मामा आपला मामा, ए मामाला टाटा कर, टाटा कर मामाला. बर का, हा माझा नंबर 1चा पिंट्या आहे, पहिल्या लॉकडाऊन मधलं. बर का मंडळी, बर का मावशा हो, किती महिन्याचा असेल हो? किती महिन्याचा असेल? अहो तशी 1.25 महिना झाला बघा. आणखीन लेकरला नीट जावं पण आलं नाही. पिंट्या, ए बाळा इकडे बघ, मी पिंट्या म्हणलं मोठ्यानं अवघ मम्मी म्हणायचं. काय म्हणायचं?
आव गो मम्मी.
ए पिंट्या,
मम्मा दे ग मम्मी.
पिंट्या तुला स्टेज खाली घालून आणला पाहिजे. पिंट्या, पिंट्या वर सरक, दमाना दमाना दमाना. पिंट्या आव का मम्मी?
आव ग मम्मी.
पिंट्याचं एवढं वय झालं पण बॅटरी आणखीन उतरली नाही. नोकियाचा चार्जर आहे. पिंट्या कोण्या गिरणीचं पीठ खातो कोणास ठाऊक, मुलखाचा जडची जड लागतोय. रामदेव बाबाचा आटा खातोय काय कोणास ठाऊक. पिंट्या ठेवते खाली, नाही तर कंबरड कटकन मोडत. पिंट्या तुझे चुन्याचे डबे टोचायली बघ. एकदा जोरदार टाळ्या होऊद्या बर का. हा माझा नंबर 1चा पिंट्या बर का. तुम्हाला 2 नंबरचा दावते. ओ कसा दिसतोय माझा सफरचंद. पिंट्या कुठे गेलता?
संडासला.
कार्ट चांगलंच आगाव दिसतंय. ए कुठे गेलता?
संडासला.
तरी म्हणलं इथं आल्यापासून वास खायचा येत होता. अरे अशी कामं सकाळी सकाळी आटपायची असतात. तू कुठं चालला? त्यानं ओळखलं, याच्यानंतर आपलाच नंबर बरं का. हा माझा नंबर 2चा बरं का, दुसऱ्या लॉकडाऊन मधला आहे. हो पण काय सांगायचं बरं का, पोरगा एवढं गुणाचं पण माझ्याकडे बघून थोडंसं घाबरले बरं का. पोरगा माझ्याकडे बघतोय, विचार करतोय, म्हणतोय मम्मी जरा डेंजरस दिसते. पोरगा माझ्याकडे बघता विचार करताय, म्हणतोय मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसते. दिसते का नाही पाय मान? पण त्याला कुठं माहिती मम्मी बापावर गेली म्हणून. पिंटे, हे पिंट्या ओलं लागलं, मुतला बितला नाही ना? तसं काय करू न बघ, साडी आज डायक्लीन करून आणली वरसट. काय सांगायचं मावशी, पोरगा एवढं गुणाचं बरं का, पण लेकराला कोणाची दृष्ट लागली का काय कोणास ठाऊक, बाळाला कोणाची नजर लागली का काय कोणास ठाऊक. सकाळपासून पोरग रडायचंच थांबना गेलं बरं का. सकाळपासून रडायचंच थांबना. ए नाय ए नाही, काय झालं काय झालं? ए नाही नाही नाही, काय झालं काय झालं? गप ए, गप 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 गप. ए मान, पप्पानं मारलं, पप्पानं मारलं. होय मान, पप्पाची एवढी हिंमत, काळजी करू नको, आपण दोघं मिळून पप्पाला मारू. हो म्हणतोय की. ए नाही, काय झालं? ए नाही, वर ए नाही. सकाळपासून मावशी पोरगं रडायचं थांबना. शेजारची म्हातारी पळत आली, मला म्हणली पोरी ते पोरला पिंकू बॉटल बॉटल म्हणते ते पाजून बघ, पोरगा रडायचं थांबल. खोटं सांगत नाही मावशी, त्या म्हातारीचं ऐकून पोरला चांगली 2 बाटली दारू किंवा पाजली, पण तरी सुद्धा पोरगा रडायचंच थांबना. एक शेवटचा अंगागीत गाऊन बघते, वर सर बाळा घसरू नको. एक शेवटचा अंगागीत गाऊन बघते, पोरगा रडायचं थांबलं तर ठीक, नाही तर बापाची हवाली करते. बघा कसा बघतोय. रडता राहीना बळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बळ माझं, रडता राहीना.
रडता राहिना बळ माझं, रडता राहिना, रडता राहिना बळ माझं, रडता राहिना.
आ नाना परी समजाविते मागील ते खाया दे,
नाना परी समजावे मागील ते खाया देते.
आणि थाप तोंडी निजविते, थाप तोंडी निजविते, हलविते पाळणा. रडता राहीना बळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बळ माझं, रडता राहीना. मोठ्यानं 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 वड. हा मोठ्यानं ए मोठ्यानं मोठ्यानं. नाही नाही नाही, फुल व्होल्टेज आलं गेला. नाना परी करीतो छंद, रडतो हा स्पुंद स्पुंद, नेत्रातून वाहती बुंद, नेत्रातून वाहती बुंद, याचा डोळा लागिना. रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता
रडता राहिना बळ माझं, रडता राहिना. नाना परी करीतो छंद, रडतो हा स्पंद स्पंद, नेत्रावाटे वाहते बुंद, याचा डोळा लागना. रडता राहिना बाळ माझं, रडता राहिना, रडता राहिना बाळ माझं, रडता राहिना, रडता राहिना बाळ माझं, रडता राहिना, रडता राहिना बाळ माझं, रडता राहिना.
खुशाल मम्मीला लाता मारतो. अह पोटी भरून यादव, सर्वांगी सुटला घाम, एका जनार्दनी प्रेम, यशोदे सीमाविना बरक म्हणणं. नातरायांची गवळ नाही, नातमार म्हणतो रडतं राहीना बाळ माझं, रडतं राहीना. ज्यावेळेला भगवान श्रीकृष्ण ताने होते रांगायची त्यावेळेला विविध हट्ट करायचे आणि हट्ट नाही पुरा केलं की रडायचे. दादा विश्वाचा जनिता आणि यशोदेशी म्हणे माता, विश्वाचा जनिता. हो यशोदी पुढे रडायचा आणि त्यावेळेला यशोदा माता हो त्या बाळाचं म्हणजे भगवान श्रीकृष्णाची समजूत काढायची. त्या प्रसंगातली ही गवळण आहे. पण बरं का मंडळी, असा माझा सोन्यासारखा संसार बरं का. संसार लागली कोणाची तरी नजर बरं का मावशी. असा सोन्यासारखा संसार, पण संसाराला लागली नजर आणि माझ्या नवऱ्याला लागलं दारूचं व्यसन. तुम्ही म्हणाल यांना घेताना कधी पाहिलं नाही. आमचे हे तसे रोज रोज घेत नाहीत बरं का, खूप स्टँडर्ड आहेत, रोज रोज घेत नाहीत, आठवड्यातून फक्त 6 दिवस घेतात. रविवारी तेवढे सुट्टी टाकतात, तसे लई इमानदार आहेत बरं का. पण जिचा नवरा दारुडे असतो बरं का, जिचा नवरा दारुडे असतो त्याला माहिती संसार किती वाईट असतो, किती दुःखाचा असतो. जिचा नवरा दारू पिऊन मेला ना, जिचा नवरा व्यसन करून मेला, त्याला विचारा हे जीवन किती कष्टदायी असतं. म्हणून या कार्यक्रमाच्या माध्यमातून नेहमी सांगत असतो, कुठल्या प्रकारचं व्यसन करू नका. तरुणांना सांगणे, गुटखा खाऊ नका, तंबाखू खाऊ नका, सिगरेट ओढू नका आणि दारू तर अजिबात पिऊ नका बरं का. का? कारण दारू पिण्यापेक्षा एक वेळ विष पिलेलं चांगलं बरं का, विष पिलेलं चांगलं. क्योंकि जहर खाने वाला अकेला मरता है, जहर खाने वाला अकेला मरता है, लेकिन दारू पीने वाला पूरे परिवार को बर्बाद कर देता है. म्हणून व्यसन हे कोणतंच चांगलं नाही.